अ, श आम्हाला सांगितलेलं की तुम्ही तुमच्या पर्समध्ये ते लाली पावडर वगैरे ठेवा, म्हणजे त्यांच्या भाषेत ते तसं म्हणायचे. म्हणजे आता आपण म्हणतो लिपस्टिक किंवा आपण म्हणतो मेकअप वगैरे, तर त्यांनी सांगितलेलं ते ठेवण्यापेक्षा मिरचीचा स्प्रे ठेवा, एखादा छोटा चाकू ठेवा. मुळात तिचा आत्मविश्वास तो वाढला पाहिजे की मी याला फाईट करू शकते किंवा हे करतो. तो थोडासा म्हणजे चार मुलं एकत्र आल्यानंतर जे पिक्चर आपण दाखवतो सिनेमा, ती मागे बघते, धावते, ती माग उभी राहा, ठामपणे, त्याच्या आधी थोडं प्रिपरेशन कर,
म्हणजे मुलांना ते आपण पालक म्हणून आता तुम्ही जे सांगतायत तर ते थोडं जरब पाहिजे, काही नियम पाहिजेत, काही मुलांना शिस्त लागली पाहिजे,
थोडं व्हायला पाहिजे हां, किंवा त्यांच्या मनावर थोडेसे चांगले परिणाम की जी नियत म्हणतो किंवा त्यांचं वागणं बदलतंय ते खरं दिसत असतं, ते केलं पाहिजे.
त्याच्याकडे लक्ष ठेवून आई वडिलांचं पण ते एक म्हणजे म्हणजे फार भयानक आहे.
खूप वाईट होत आहे समाजात.
म्हणून आपण तो विषयच म्हणून आपण आज घेतला की
म्हणून मी महिषासूर मर्दिनीचं दिलं, पन्नास वर्षाचा ओल्ड एज,
हम्म.
त्याला शारीरिकदृष्ट्या महिला थोड्या आपण त्या गोष्टींनी मग मागे जातो, पण त्याची ती वृत्ती राहते ना.
थोड्याशा
मग अशा छोट्या छोट्या मुलींवर अत्याचार, त्या वृत्तीला कंट्रोल करण्यासाठी काही शिक्षा झाल्याच पाहिजे.
कडक शिस्त
आम्हाला एन्काउंटर झाला, आम्हाला आनंद होता, काय मेला दुरात्मा मेला, पण त्या दुरात्म्यांकडनं अजून काहीतरी काढून घ्यायचं होतं, ते अर्धवट राहून गेलं.
म्हणजे हे आपला हे एक अर्धवट राहिल्यासारखं वाटते तुम्हाला असं आहे. पण या घटना आता घडतच आहेत. आता आपण जसं तुम्ही सांगितलं कायदा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. जसं पोलीस सध्या म्हणजे राजकीय याच्यामध्ये जे चालू आहे सध्या राजकीय गणित जी चालू आहेत त्या सगळ्या घटना सावरण्यात पोलीस बिझी झाल्यामुळे गुन्हेगार आणखीन मोकाट सुटलेत. मुंबईची दिल्ली होतीये की महाराष्ट्राची दिल्ली होती हा पण एक मोठा प्रश्न आहे. खरं आधी म्हणजे पूर्ण आपल्या देशामध्ये मुंबई हे सगळ्यात सेफ सेफ सिटी असं म्हटलं जात होतं. त्यामुळे इकडे परराज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात मुली देखील नोकरी करण्यासाठी येत आहेत, अजूनही येत आहेत. पण आता मुंबईत राहणाऱ्या मुलीसुद्धा घाबरायला लागलेल्या आहेत. मग अशा वेळी महिलांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला आठवतंय का बाळासाहेबांनी श आम्हाला सांगितलेलं की तुम्ही तुमच्या पर्समध्ये ते लाली पावडर वगैरे ठेवा, म्हणजे त्यांच्या भाषेत ते तसं म्हणायचे. म्हणजे आता आपण म्हणतो लिपस्टिक किंवा आपण म्हणतो मेकअप वगैरे, तर त्यांनी सांगितलेलं ते ठेवण्यापेक्षा मिरचीचा स्प्रे ठेवा, एखादा छोटा चाकू ठेवा.
हां, हां, बरोबर.
शक्ती मिलचं प्रकरण घडल्यानंतर आमच्या बऱ्याच लोकांनी, मला वाटतं आमच्या अजय चौधरींनी तर लाख एक लाखाच्या वर छोटे असे म्हणजे पटकन काढून काहीतरी कर, मला वाटतं ते तर आहेच म्हणजे, पण तो वेळ पण मिळाला पाहिजे.
हं, हं, हं. गरजेचं आहे. बरोबर आहे.
कारण आपली पर्स म्हणजे डम्पिंग ग्राउंडच म्हणायला हरकत नाही, काय काय भरलेलं असतं महिलांच्या.
<chuckles> महिलांच्या पर्समध्ये बऱ्याच गोष्टी असतात.
हां, तर ते काढेपर्यंत मुळात तिचा आत्मविश्वास
अगदी बरोबर आहे.
तो वाढला पाहिजे की मी याला फाईट करू शकते किंवा हे करतो. तो थोडासा म्हणजे चार मुलं एकत्र आल्यानंतर जे पिक्चर आपण दाखवतो सिनेमा, ती मागे बघते, धावते, ती मग उभी राहा, ठामपणे, त्याच्या आधी थोडं प्रिपरेशन कर.
हं.
हा जो एक
त्या मुलांना म्हणजे मुलींना देखील सेफ्टीचं हे प्रशिक्षण द्यायला हवं.
हां, आणि प्रत्येकीला ते शिक्षण मिळालं पाहिजे की एका वेळेला जर असं, आणि त्याच्यासाठी मुलगी शारीरिक क्षमतेने सक्षम पाहिजे. आजच्या घडीला नेमकं तेही होताना दिसत नाही आहे.
दिसत नाहीये, दिसत नाहीये.
कारण आमच्या मुली ऑर्डर करणार पिझ्झा, बर्गर, काही म्हणजे घरचीच एक चपाती किंवा अगदी भाकरी, तिच्या चार पिझ्झांमध्ये जी ताकद नाही ती त्या एक आपण ते आत्ता हां, तो थोडा आहे अभाव आहे.
फिटनेसकडे किंवा स्वतःच्या ताकदीकडे तो तो पण एक आहे. तो कसा